खरंतर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं परंतु मी जबाबदारी सांगतो की एक दोन ठिकाणी हे दवाखाने झाले आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात त्या ठिकाणी ओपीडी होत नाही आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे नंतर मांडू दो माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय अध्यक्ष महोदय हरकत मांडण्याचा माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे हरकतीचा प्रश्न नाही त्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदु सम्राट या ठिकाणी नाही मला काय ते ऐकू दे तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू केलेले आहेत उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत ते जाऊन उपचार घेऊ शकतात अगर काही विसरत असतील तर औषध दे देतो आम्ही त्यांना पण उगाच्या चुकीची माहिती देऊ नये बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे त्याची तरी बदना आम्ही करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मी एंच त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत आम्ही दोघे उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत खरं तर दवाखाने चालू आले तशी आमच्या अपेक्षा आहे